लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वनताराची एसआयटी चौकशी होणार. एसटीआय चौकशीचे आदेश दिल्याने शिरोळ तालुक्यातून तीव्र भावना. वनताराची एसआयटी चौकशी करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने सोमवारी दिनांक 25 रोजी घेतला आहे. या वनतारा संस्थेकडून देशातील व देशाबाहेरील अनेक प्राण्यांना विनापरवाना देखील दाखल करून घेतलं जात आहे. विशेषतः यामध्ये हत्तींची संख्या सर्वाधिक होती. तर या सर्व गैरव्यवहाराची चौकशी विशेष पथकामार्फत करण्याचे आदेश, वन्यजीव संरक्षण कायदा आणि देश विदेशातून वन्य प्राणी ताब्यात घेण्याच्या प्रक्रियेबाबत चौकशी केली जाणार आहे. पर्यावरण मंत्रालय तसेच कनिष्ठ न्यायालय यासारख्या वैज्ञानिक संस्थांच्या कृतींची देखील चौकशी होणार आहे.
दरम्यान नांदणी तालुका शिरोळ येथील स्वस्तिश्री चिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्ती नेल्याचा नागरिकांचा रोष आहे. अशातच एसटीआय चौकशीचे आदेश दिल्याने शिरोळ तालुक्यातून तीव्र भावना व्यक्त होऊन याबाबतची चर्चा सुरू आहे. वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अनुपालन आणि त्या अंतर्गत प्राणी संग्रहालयासाठी तयार केलेल्या नियमांची पडताळणी करणं, आयात निर्यात कायदे आणि जिवंत प्राण्यांच्या आयात निर्यातीसंबंधी अन्य वैधानिक गरजांचे अनुपालन होते का हे तपासणं, पशुपालन, पशुवैद्यकीय निगा, प्राण्यांच्या स्वास्थ्याचे मानक, जीवितहानी याबाबत खंडपीठासमोर सुनावणी झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. पाणी आणि कार्बन क्रेडिटच्या गैरवापरासंबंधी तक्रारीची शहानिशा करणं, प्राण्यांना वाईट वागणूक, आर्थिक घोटाळे, भ्रष्टाचार अशा अनेक आरोपांच्या नंतर आर्थिक अनुपालन, आर्थिक गैरव्यवहार इत्यादींचे संबंधित तक्रारी तपासणे आदी निरीक्षण कोर्टाने नोंदवले आहे. एसआयटीने आपला अहवाल दिनांक 12 सप्टेंबरपर्यंत दाखल करावा असंही न्यायालयाने सुनावलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
वनताराचा जी काही एसआयटी चौकशी करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला त्याबद्दल निश्चित आम्हा लोकांना आनंद आहे. मुळात माधुरी हत्ती जी आमची नांदणी मठाची होती त्या हत्तीच्या वनताराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार हत्ती जो त्या पद्धतीने तिकडे गेला, त्यानंतर जो जन आक्रोश उभारला आणि बायकॉट जिओ सारखी योजना आली, त्यानंतर वनताराचं प्रशासन सुद्धा सीईओ 2 वेळा कोल्हापूरला येऊन गेले.
अशा अवस्थेमध्ये मधल्या टप्प्यामध्ये बरेच आरोप वनतारावरती आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेबांकडून करण्यात आले होते, आमच्या स्थानिकांकडून करण्यात आले होते की तिथलं हवामान असेल, तिथली रिफायनरी असेल किंवा तिथल्या वेगवेगळ्या देशातल्या प्राण्यांना आणणं, विशेषतः हत्तींना आणणं आणि अशा अवस्थेमध्ये तिथं कुठल्याही प्रकारची बांधिलकी नसल्यासारखा एक सर्वसामान्य सहज उद्योग त्यांनी तयार केला होता, त्याला कुठेतरी आळा बसेल आणि विशेषतः प्राण्यांची हानी वाचेल. तिथं कुठल्याही पद्धतीच्या नियमांना सरळ सरळ फाटा देऊन वन्य प्राण्यांना तिथं नेलं जात होतं. तिथं त्यांची निगा राखतो या कलमाखाली त्यांचं काय काय होत असेल याची कुणालाही माहिती नाही. दस्तूर खुद्द अजितदादा देखील एका मीटिंगमध्ये म्हणाले होते, वनताराची बैठक जी झाली त्या बैठकीत म्हणाले की तीन-चार हत्ती कुठं गायब झालेत अजून आज अखेर आम्हाला कळलेलं नाही. म्हणजे फार दुरावस्था तिथली आहे आणि ही चौकशी लागली हा खरं तर आम्हाला न्याय मिळाला असं थोडंफार आम्ही म्हणू. माधुरीचा कदाचित इथल्या स्थानिक नागरिकांचा रोष याला कारणीभूत ठरला असेल आणि सर्वोच्च न्यायालयाचे डोळे उघडले असतील. आम्ही सर्वजण सर्वोच्च न्यायालयाचे ऋणी आहोत. लवकरात लवकर निष्पक्षपणानं 12 सप्टेंबरपर्यंत काहीतरी त्यांची मुदत दिलेली आहे SIT चौकशीची, त्याच्या अगोदर ती चौकशी व्हावी आणि सर्वांना, सर्व प्राणीमात्रांना योग्य न्याय मिळेल एवढी अपेक्षा.